दादा नमस्कार नमस्कार कसं काय आजचं नियोजन झालं कारण का खूप सुंदर असं मैदान बिंजोडचं मैदान आज भरलं आहे उसाटण्यामध्ये आणि बघतो ना आपण का उसाट्यामध्ये आपला प्रत्येक जे ज़, जेव्हा जेव्हा मैदान असतो ना तेव्हा तेव्हा आपला ते एकतर ते नंदी असतो म मा, मैदानामध्ये कसं काय नंदी आपण शर्तीसाठीच घेतलेले आहेत त्याच्यामुळं मैदान आपण खेळ खेळाडे आहे प्रत्येक स्पर्धेत भाग घेणं आपलं कर्तव्य आहे त्याच्यामुळं आम्ही प्रत्येक मैदानात दिसतो दादा कुठेतरी या ना चर्चा आहे का कारण तर आपण म्हणतो की प्रत्येक मैदानामध्ये नंदी पलवतो का कुठेतरी पुढे जाऊन नंदींचा पल देखील कमी होतं काय म्हणणार यांच्याविषयी जास्त सतत बैल जर पलवले आपण तर शंभर टक्के त्यांचा पल कमी होणारच आहे पण विषय असा आहे का जर त्यांना गॅप देऊन पलवले तर आज कसं आहे माझ्याकडे दोन नंदी असताना मी एक एक दिवसाने गॅप करून शंभर टक्के बैल पलवतो कारण की चार दिवसाची गॅप असली तर बैलाला काही फरक नाही पडत म त्यापेक्षा तीन फेऱ्यापेक्षा हा मैदान बारा जागा जास्त आराम भेटते पाहिलांना पहायला कसं काय झालं आजचं नियोजन कसं काय झालं निवेदनचा काहीच विषय नव्हता आज आम्ही गॅपच देणार होतो पण आमचे नातेवाईक आहेत विजय शेठ आणि विनोद शेट्टी त्यांच्या पायरा कॅन्सल झाल्यामुळं त्यांनी आम्हाला फोन केलेला काय शर्यत जमली दादा म्हणून आम्ही त्यांना एक इमर्जन्सी म्हणून बैल एक त्यांना दिलेला होता दिला आणि मग ही शर्यत झाली कारण की त्याचे पिंटू पाटील पण आमचे संबंधितच मित्र आहेत आणि एकदम जीवा आहेत त्याच्यामुळे आमची कधी शर्यत होत नव्हती पण एक खातिर त्यांची आमची शर्यत झाली आज आणि दादा आज एक सुंदर प्रेक्षणीय लढत पाहायला मिळाली मेरबन आणि कारतूस होता आणि समोर होता आपल्या रायफल आणि वजीर दादा गाडीचा दा स्पीड पण एक चांगला लागला काय बोलता आजच्या स्पीड बद्दल स्पीड म्हणजे चांगलाच लागला तसं म्हणायला लागेल कारण की उंबरल्याची घरची गाडी पण दोन्ही साईडून चांगल्या स्पीडला गाडी बोलते त्याच्यामुळं कारतूस आणि मेहरबान कुठेतरी डगमगणार होता आम्हाला असं वाटलेला पण चांगला गती चांगली गती लागली सुरुवातीला ते आम्हाला एक छकडा दीड टाकूनच गेलेले होते आता खेडकाली पाठीमध्ये आपण पाहायला मिळाले आपल्याला मेरबन आणि मैबूबची गाडी होती आणि तिथे पण विजय मिळवला त्याबद्दल काय वालतात आता जेव्हा जेव्हा घरची गाडी येतो ना एक सुंदर असं नियोजन असतो आणि प्रत्येक गाड्यात गुलाल मिल त्याबद्दल काय वालतात आम्हाला आनंद होतो कधी कधी म्हणजे काय घरची गाडी जेव्हा पलते तेव्हा घरच्या गाडीसाठी आम्ही बिनजोड प्राप्त विजय प्राप्त करतो त्यात पोरांना पण आणि आमच्या मालकांना पण चांगला असा आनंद होता आणि सगळे एक असे खुश होऊन जातात घरी दादा आज जसं म्हणतात का प्रत्येक मैदानामध्ये आहे ना आत्ता मुंबईमध्ये तर बरेचशे आपल्या टॉपच्या नंदी बघायला लागतात कुठेतरी कारतूस पण एक चर्चेत आलेला नंदी आहे आणि स्पीड देखील खूप चांगला आहे आणि प्रत्येक नंदीमध्ये आपण जसं म्हणतो ना का जेव्हा पल्ल्या त्या पलाचा नंदी असेल ना प्रत्येकाला आपलं नंदी देखील असतं काय म्हणणार त्याविषयी कारण की आपण पण दादा शिवण्यातनं वर्त केलेले आहेत ना आपल्याला पण अशाच बैलगाडी मालकांनीही सपोर्ट केलेला आहे जेव्हा जवळ आपला बैल पालताना दिसलेला आहे तेव्हा प्रत्येकाने आपल्याला नंबरची बैल दिलेले आहेत त्याच्यामुळं आपण पण कुठल्या तरी बैलाचा पल बघून आणि कुठल्या तरी बाबा हा बैल खरोखरच पलत आहे आणि त्यात बैल त्याची क्षमता आहे चांगल्या गाड्या करायची तर त्याला पण आम्ही प्रोत्साहन क्षम दिला पाहिजे आणि आपण त्यासाठी आम्ही जेवढा प्रयत्न करतो जेवढा आम्हाला प्रयत्न आणि आमचा बैल देता येईल आणि ज्यांना आमची मदत होत आहे ते आम्ही तेवढी आम्ही करत जातो दादा आज महेबूबचा कसं काय महिबूब आता आम्ही त्या दिवशी खिडकाळले दोन फेरे दोन वेळा पलाला त्याच्यामुळं वयानुसार आम्ही त्याला आता जास्त काढत नाही एक सात आठ दिवसाच्या घेऊन आम्ही शंभर टक्के त्याला परत काढू पण आपण जसं प्रत्येक मैदानावर असतो कुठेतरी महिबूबचा आशीर्वाद लागला या आपल्या मेहरबानला आणि आज मैबूबच्या पावलावर पाऊल ठेवला मेहरबान आपल्या प्रत्येक मैदानामध्ये नाव करत दिसते शंभर टक्के मेहरबान मेहबूबच्या पा पावलावर पाव ठेवून चाललेलं आहे कदाचित पुढच्या वर्षी त्याचे पावलाचे पाऊल पुढे पण ठेवलं असं वाटतं आहे आम्हाला पण शेवटाला महबूब महबूब आहे त्यांनी जे, जे केलं आहे एक एवढ्या वर्ष एक नंबरमध्ये पलतो आहे तर मला तो वाटत नाही अजून मध्ये रेकॉर्ड तुटल जर तुटला तर चांगलं जाईल तर त्याची पण अपेक्षा असेल का माझी नावनीतलाच मेहबूब माझीच नावनीतला माझं कोणतरी रेकॉर्ड तोडावा म्हणून नक्कीच कुठं आपलं रेकॉर्ड आपणच तोडावा कारण का आपल्या घरचा पट्टे आहे आणि तो शंभर टक्के जसं म्हणतात ना दादा का शिक्षकाला एक आपल्या विद्यार्थ्याला पुढे जाताना बघताना आवडेल तसंच तो आशीर्वाद देखील तसं जाते का जेणेकरून आपला मेहरबान अजून पुढे जाईल शंभर टक्के मेहबूब आणि जेव्हा मेहरबान आम्ही जाऊ शर्यतीनं काढतो जेव्हा मेहरबान जरी न्यायचा असतं तेव्हा पण तो आमच्या आई आरती करते तेव्हा पण तो एक एक टाक मेहरबानकडे बघत असतं काय त्यांच्या तो आरता चालतात की आपण कळत नाही मुख्य म्हणून कोणा खाना कोणा असेल शेवटला पण जिथपर्यंत बैल टेम्पोत भरत नाही तिथपर्यंत बैल हा मेहरबानकडे बघतच असतो आणि दादा मागच्या अट्ट्यात ना मेहरबान आणि इंदकेसरी टिटवी तोंडऱ्याच्या टिटवीचा नियोजन झालं होता आणि कुठे शर्यत जमली नाही वेल झाल्या होता म्हणून नाही आता पुढच्या अड्ड्यात येथे काढल्यात मेहरबान आणि टीटीव्ही दिसेल का आपल्याला एकत्र शंभर टक्के दिसेल दादा नो कारण की मी तुम्हाला सांगत नाही का हीच गाडी दिसेल तीच गाडी दिसेल कारण की प्रत्येक नंबरच्या बैलामध्ये आमचा पहिले शंभर टक्के दिसेलच कारण की बैल आहेत आता खेळत असं झालेलं आहे का हर एक आज शर्यत झाली तर उद्या पायऱ्या शंभर टक्के होते त्याच्यामुळे हा खेळ काय आता एक हौशीचा खेळ झालेला आहे आता चिडाचिडीचा खेळ बहुतेक राहिलेला नाही मैदानात त्याच्यामुळे हा प्रत्येक आणि प्रत्येकाच्या नंदीत आणि प्रत्येक मालक एकमेकांच्या खांद्यावर आठ टाऊन चालणार त्याच्याविषयी ही अपेक्षा शंभर टक्के आम्हाला दादा थोडं कारण का आपण बघतो ना जसं जसं प्रत्येक मैदान आपल्याला दिदी दिसतं बघायला वाटते एक जसं म्हणतात आपण लक्ष्मी आहे आणि इकडे तरी तिच्या चेहऱ्यावरती देखील एक वेगळा आनंद असतो कारण का शर्यतीनंतर ना जेव्हा जेव्हा बैल निघतात ना याच्या आधीचा आनंद कसा होता दादा कारण की तुम्हीच जेव्हा मैदानामध्ये नव्हती येत आणि आता मैदानामध्ये या म्हणजे कसं काय ते नियोजन दिदीचं झालं दिदीचं नियोजन म्हणजे दिदी एकदम चुटी होती वा त्याच्यामुळं आम्ही तिला आनंद होतो आता ती स्वतः चालते कधी कधी आम्ही चकड्यावर बसून देतो कारण की आम्ही ती तिला पहिल्यापासून आमची लक्ष्मीच मानतो आणि ती जर आमच्या चकड्यावर बसून गेली तर आम्ही शंभर टक्के आम्हाला मानतो का आमचा गुला शंभर टक्के कारण की कुठेतरी ना दादा का आज स्त्रियांना देखील आहे ना चांगलं मान बा वेगवेगळ्या बा, क्षेत्रामध्ये देखील एक त्यांचं वेगळं व्यासपीठ देखील तयार होतं म्हणजे कुठेतरी चांगल्या रीतीने आपले एक शरीर क्षेत्र प्रत्येक व्यक्तीसाठी आपल्याला तयार होताना बघतं आपले शंभर टक्के स्त्रियांसाठी पण हा खेळ चालू झालाच पाहिजे कारण की प्रत्येक राज्यस्तरीय खेळामध्ये पण स्त्रियांचा मध्ये पण आहेत आणि पण आता आम्हाला अपेक्षा आहे बैलगाडी क्षेत्र पण पण त्यांनी कुठेतरी चालू करावं पाहिजे नक्कीच कारण का एक वेगळीच आवड आहे ती क्षेत्र आणि एक शेतकऱ्याचा नाद म्हणून आपण प्रत्येक घराघरामध्ये जसं जोपासतो ना तसं प्रत्येकाने मैदानामध्ये देखील एक आनंद घेतला पाहिजे दादा शुभेच्छा असतील तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी आणि नक्कीच अभिनंदन आजच्या शर्यतीसाठी धन्यवाद दादा 아.